महायुतीतल्या घटक पक्षांना न्याय मिळेल असं जरी संजय शिरसाटांनी म्हटलं असलं तरी कडूंनी मात्र इशारा दिलाय. घटक पक्षांचा कामापुरता मामा करू नका या शब्दांत आमदार बच्चू कडूंनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. भाजप मोठा पक्ष आहे, मात्र घटक पक्षांना दुर्लक्षित करू नये असा इशाराही कडूंनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घटक पक्षांबरोबर बैठक घ्यावी आणि चर्चा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर मीडियात न बोलता बैठकीत बोलायला हवं असा सल्ला बावनकुळेंनी दिलाय.
काही कारण नाही आहे, फक्त त्यांनी लहान घटक पक्षांवर लक्ष द्यावं, दुर्लक्षित करू नये. का आहे का त्यांचा कामापुरता मामा असा होऊ नये. त्यांना सुद्धा भाजप मोठा पक्ष आहे तर त्यांनी लहान पक्षाला विचारणं गरजेचं आहे ना. त्यांचाही विचार का आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे न विचारता फक्त बैठकीत बोलायचं आणि आलूबोंडे खाऊन पाठवायचे हे काही बरोबर नाही ना. तर त्यांनीच आमच्यासोबत बोलावं, बैठक घ्यावं लहान पक्षासोबत आणि चर्चा करावी.
तर चर्चेपूर्वी असे कॅमेऱ्यामध्ये रस्त्यावरून उदाहरणं असं मीडियामध्ये किंवा सार्वजनिक स्वरूपाने न बोलता बच्चू कडूंनी आपल्या महायुतीच्या बैठकीत बोललं पाहिजे आणि त्या ठिकाणी योग्य डायसवर योग्य मागणी केली पाहिजे.